आज आपण बघणार आहोत मस्त अशी बटाटे आणि वांग्याची भाजी. तुम्ही ते डब्याला बी देऊ देऊ शकताय. तर चला बघूया कशी बनवली ही भाजी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी. तर त्यासाठी बघा वांगे घेतले ते आणि बटाटो, वांग बटाटो मिक्स करणार आहे मी. तर वांगे ही बटाटे साल काढून घेतलेले आहे आणि पाण्यात ठेवले ते, म्हणजे काळे पडू नये म्हणून. आणि इथं शेंगदाणा आणि तीळ भाजून घेतलाय, लसूण बी भाजून घेतलाय, अद्रक तसंच घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या बी भाजून घेतल्या त्या. आणि इथं कोथिंबीर घेतलं, कढीपत्ता घेतलाय, एक टमाटो घेतलाय आणि एक कांदा घेतलाय. तर आपण पहिलं वांगे कापून घेऊया. तर वांग्याचं बघा पहिला असा देठ कापून घेऊया थोडासा. बघा किती कवळी वांगी आहे ते. मी अशी लांबकुळी कापून घेणार आहे. तर हे लगेच कापून ना पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाही ते वांगे. तर सगळी वांगी अशीच कापून घेते. तर वांगी सगळी कापून घेतले ते बटाटो कापून घेऊया. बटाटो बी अशी कापायची बघा, ते बी लांबकुळे. हे पहा अशी. आता असेच बटाटो बी कापून घेते. आता ना हे मिक्सरला लावून घेऊया शेंगदाणं आणि मिरच्या आणि लसूण अद्रक. त्याच्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर बघा, ते बी मिक्सरला लावून घेऊया. तर बघा मिक्सरला लावून घेतले, पाणी बिणी अजिबात वापरलेलं नाही, असं बारीक असं मिक्सरला लावून घेतलंय. आता साईडवर ठेवल्या कढाई, कढाई आपली चांगली तापले, तेल ओतून घेऊया, थोडंसं तेल ओतूया. आणि आपल्याला बटाटो पहिलं भाजून घेऊया, बटाटो आणि वांगी चांगलं तापले. आता बटाटो पाण्यातनं बी काढले ते बघा, असे काढून घ्यायचे. आता बटाटो मिक्स करून छान असं भाजून घेऊया त्या. असं माझ्या पद्धतीने एकदा करून बघा नक्की, किती मस्त होते बटाटो आणि वांग्याची भाजी. थोडंसं बघा भाजताना मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून भाजून घेऊया आपण. तर आता बटाटो थोडेसे भाजले ते आपले काढून घेऊया. आता वांगी बी तशीच जरा भाजून घेऊया. तर त्याच्यातलं बी पाणी काढून घेतलंय, आता हलवून बघा भाजून घेऊया त्याला बी. ह्याच्यावर बी थोडंसं मीठ टाकूया, मीठ टाकल्याने चव खूप छान येते.
आता बघा, हे बी छान अशी भाजले, ते काढून घेऊया एका प्लेट. आता काढून घेऊ. तीच कढाई ठेवल्या. आता कढाईत ओतूया तेल एक चमचा बरं. चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, हे जिरं, चमचा मोहरी, थोडंसं हिंग, बारीक कांदा कापून घेतलाय बघा एक, टाकूया कढीपत्ता. छान असं भाजून घेऊया. तर कांदा छान भाजायला लागलाय आपला, त्याच्यातच टाकूया टमाटर बी एक कापून घेतले, ते बी भाजून घेऊया. मिक्स मसाला बघा एक चमचा टाकायचा अंदाजाने, अर्धा चमचा हळद, धना पावडर एक चमचा, एक चमचा बघा कोल्हापुरी लाल तिखट आहे. तर मिक्स करूया. आता ह्याच्यातच वांगी आणि बटाटो बी टाकूया, मिक्स करून घेऊया भाजीला. आता मिक्सरला बघा शेंगदाणा, मिरची, अद्रक, लसूण बारीक करून घेतलेलं टाकूया ह्याच्यात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकून बी आपण भाजले बघा बटाटो आणि वांग, तर थोडंसं टाका. जी सगळी एकदा मिक्स करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतले, तर थोडंसं पाणी ओतूया. आणि एकदा भाजीला मिक्स करून घेऊया. आता वर झाकून ना एक 5 मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर 5 मिनिटं झाले ते बघा, बघूया आपले वांगे शिजलेत का. तर प्लेट काढून घेऊया. आणि पहिलं काय करूया, थोडंसं वर कोथिंबीर टाकूया. आणि किती भाजी मस्त दिसायला आल्या बघा, कट किती छान आलाय भाजीला, एकदम जवळनं दाखवते तुम्हाला. तर मिक्स करूया भाजीला. जशी जत्रातनी लग्नातनी भेटते बघा, सेम तशी बनल्या भाजी. बघू शकताय, तुम्हाला कळत बी असेल कलरवरनं किती छान असं भाजी बटाट्याची आणि वांग्याची झालेली आहे बघा. मस्त शिजलेत बघा आपली वांगी बी, दाखवते तुम्हाला हो का. आणि वांगी बी छान शिजले ते. आणि लई असं बी एकदम बी शिजलं तर छान नाही लागत, जरा मध्यमच असं पाहिजे, तेव्हा दाताखाली असं मस्त छान लागतात वांगी. तुम्हाला कसे आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपली भाजी तयार आहे, सर्व करूया आपण.
तर बघा, मस्त असं वांग्याची भाजी आणि बटाट्याची बनवून रेडी आहे. आणि त्याच्यासोबतच मी बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या आणि आपण लोणचं बनवलेले रेसिपी बी आहे बघा. ते लोणचं घेतले खायला आणि मस्त असं ताक घेतलेलं आहे आणि एकदम ताटली तयार आहे आजची. तर नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं आजचं भाजी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. आणि उद्या संध्याकाळी भेटूया 6 वाजता. तोंडपात्र बाय.